माझ्या पोवाड्याला सुरुवात करीत आहे. शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटलाय घाम, याला कोण घालेली येसन, दरबारी पुसते बेगम. बडी बेगम म्हणजेच अली आदिल शहाची आई बरं का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कुणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. पण इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, हम लाएंगे शिवाजी को, आणि त्यानं विडा उचलला. नाव तेच अफजल खान, नाव तेच अफजल खान, जिथं जगत जणू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. कौतिक झाले दरबाराचे. खान निघाला मोठ्या गुरमीत. त्याच घोड दळ पायदळ, फौज फाटालई बक्कळ, अंगी 10 हत्तीचं बळ, पाहणारा कापे चळचळ. वाटेत भेटेल त्याला चिरडीत. ठेचीत खानाची सेना निघाली. गावं लुटली, देवळं उद्ध्वस्त केली, आया बहिणींची आबरू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काही खरं नाही. इकडे निजाम, तिकडे मोगल, पलीकडे इंग्रज. जो तो हेच बोलू लागला, राजाची सेना मुठभर, खानाला कसा थोपणार, काय लढवावा हुन्नर, चिंतेत पंत सरदार. इतक्यात रायबा म्हणाले, महाराज आपला जीव मोलाचा आहे, खानाचं सैन्य अफाट आहे, तुम्ही कुठेतरी बाहेर काही दिवसांसाठी आज्ञास्थळी निघून जावे. पण इतक्यात जिजाबाई म्हणाल्या, काय म्हणालात रायबा, या मातेने आपला पुत्र गमावला तरी बेहत्तर, परंतु भ्याडपणे पळून जाऊन या मराठी जनांचा स्वाभिमान जाता कामा नये. अशा वाघिणीचा तो छावा, अशा वाघिणीचा तो छावा, गनिमाला कसा ठेचावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा धाडला सांगावा. प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला, दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान आ, प्रतापगडच्या पायथ्याशी खाना, प्रतापगडच्या पायथ्याशी खाना, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाण शिवाजीराजाच्या करामतीची, शिवाजीराजाच्या करामतीची, त्यासी नाही जाणीव शक्तीची, त्यासी नाही जाणीव शक्तीची, करेल काही कल्पना युक्तीची, हजी जी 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 जी, करेल काही कल्पना युक्तीची, हजी जी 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 जी. महाराजांनी खानाच्या भेटीसाठी एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी.
छान उभारीला, नक्षीदार शामियानाला, नक्षीदार शामियानाला. आणि अशा शामियानात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सय्यद बंडा त्याच्या संगतीला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला. राजाला राजाला पाहून खान म्हणतो कसा, आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ. खान हाक मारतो हसरी, खान हाक मारतो हसरी, रोखून नजर गहिरी, जिरा जिरार जी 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 जिरा जिरार जी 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 जी. खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खान दाबी मान मानाला, खान दाबी मान मानाला, कट्टरीचा वार त्यानं केला, कट्टरीचा वार त्यानं केला. खरखर आवाज झाला, खरखर आवाज झाला, चिलखत होतय अंगाला, चिलखत होतय अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान यडबडला. इतक्यात महाराजांनी पोटामंदी बिचवा ढकलला, पोटामंदी बिचवा ढकलला, वाघनख्यांचा मारा केला, वाघनख्यांचा मारा केला. टरा टरा फाडला पोटाला, टरा टरा फाडला पोटाला. तडा गेला खानाचा कोथळा, बाहेर आला जी जी जी, बाहेर आला जी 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 जी. प्रतापगडचे युद्ध झाले, रक्त सांडले, पाप सार गेले, पावन झाला कृष्णाचा घाट, पावन झाला कृष्णाचा घाट. मराठी शाहीचा मांडला थाट जी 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 जी, मराठी शाहीचा मांडला थाट जी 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 जी. प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, राजाधिराज, योगीराज, श्रीमंत योगी, श्री श्री श्री. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, संभाजी महाराज की.